एका ब्लॉगमध्ये माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमचे ब्लॉग आवडत असतील तर तुम्हाला पूर्ण बघत जा. आम्ही असेच रोज तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल. हे बघा, आम्ही कुठं आहे. तीन मजले खाली आहे जमिनीच्या मधात. हे बघा, इथून नेट लावलेलं आहे. हे वरती जमीन आहे. हे आमचं वर तीन मजले खाली काम चालू आहे. हे रिक्षी काम आहे. वरतून जर एखादा दगड पडला तर काय खरंच नाही आमचं. आमचे व्हिडिओ बघत जा रोज. ते तिथे गेलो लगे खाली आपण. मोटर कहाँ लेके गए किरान वाले, क्या मालूम, उधर लेके गए होंगे. पाऊस झाला सुरू. चला दोस्तांनो, आमचा चाललाय आता डब्बा खाणं. बघू आता डब्यात काय आहे ते. चपात्या. काच भाजी हो, डाळ आहे का? आपण इकडे आता जेवणार आहे आपण. बघा दोस्तांनो, पाऊस कसा चालू आहे. खूप पाऊस चालू आहे, हे बघू शकता, खूप जोरात. आता आम्हाला घरी जायचं, घरी जायचं, पण पाऊस थांबतोय का नाही काय माहीत. ते लेबरचं हेल्मेट घातलं आज. आज खऱ्याने लेबर आहे. बघा पाऊस, पाऊस खूप चालू आहे बाल्लेवाडी या ठिकाणी. बापा, हीच पण लावली.